संत कान्होराज महाराज पालखी सोहळा हे पाबळ केंदूर गावाच्या दृष्टीनं सांस्कृतिक आणि धार्मिक वैशिष्ट्य मानलं जातं. श्री क्षेत्र केंदूर इथून निघालेली संत कान्होराज महाराज यांची पालखी मजल दरमजल करत केंदूर, कणेरसर, पाबळ असं मार्गक्रमण करत आळंदीच्या दिशेनं मार्गस्थ झाली आहे. पुणे जिल्ह्यामधील शिरूर तालुक्यातील एक गाव केंदूर, या गावी श्री ज्ञानेश्वर महाराज ज्यांना अत्यंत आपुलकीनं आणि आदरानं काका म्हणतात असे कान्होराज महाराज वारकरी संप्रदायामधील थोर संत होते. कान्हो पाठक हे यजुर्वेदी कुळामधील ब्राह्मण होते आणि त्यांना राजमान्यता देखील होती. कान्हो पाठक सिद्धयोगी होते म्हणून ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीच्या वेळी संत नामदेव महाराज यांना दुःखाचा गहिवर आवरेना, त्यामुळे नामदेव महाराज कीर्तन करू शकले नाही. तेव्हा सर्व संतांनी ज्ञानेश्वर महाराज समाधीचे कीर्तन कान्हो महाराज पाठक यांना करायला सांगितलं आणि माऊली समाधीस्थ झाले अशी त्यांची ख्याती आहे. आज पाबळवर्ण हजारो वारकरी यांच्या समवेत पालखी आळंदीकडे पंढरपूरकडे जाण्यासाठी पाबळवर्ण मार्गस्थ झाली आहे. पालखीसोबत अनेक वारकरी देखील चालत निरोप देण्यासाठी गावाच्या बाहेर आले होते. तर आळंदीवर्ण संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचे प्रस्थान शनिवारी होत आहे. माऊलींच्या सोबत ही पालखी पंढरपूरच्या दिशेनं आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी श्री क्षेत्र पंढरपूर इथे पोहोचते. या वारीचा मार्ग निश्चित ठरलेला असतो. संत कान्होराज महाराज यांच्या पादुका रथामध्ये ठेवल्या जातात. या रथाच्या पुढे आणि मागे वारकरी मंडळी आपापल्या दिंडीमधनं पायी चालत जातात. अशी अनेक वर्षांची परंपरा आहे. मजल दरमजल करत विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ मनामध्ये ठेवून ही पालखी अनेक गाव खेड्यांच्या भूमीला स्पर्श करत ज्ञान भक्तीचा आणि वारकरी संप्रदायाचा वारसा आणि वसा देत अलौकिक आनंद देत पंढरपूरच्या विठ्ठलचरणी नतमस्तक होत असते. या पालखी सोहळ्यासाठी केंदूर, पाबळ, कणेरसर येथील वारकरी मंडळ चांगल्या प्रकारे नियोजन करून पालखी सोहळा संपन्न करतात. त्यामुळे या वारीला जाणारे भाविक परमानंद घेऊन सहभागी होत असतात. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.